की आशामध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला पावभाजी. तर खूप सोपी पद्धत आहे आणि घरच्या घरी एवढी छान अशी हॉटेलसारखी पावभाजी बनते. तर पहा, त्यासाठी लागणारं साहित्य हे पहा. इथे सर्वात प्रथम म्हणजे हे पहा, लसूण, अद्रक आणि कांदा हा कच्चा वाटून घ्यायचा आहे आपल्याला मिक्सरला. पेस्ट बनवून घ्यायची त्याची चांगली. जाडसर घेऊ शकता किंवा जसं पाहिजे तसं. लहान मुलांना जाड जाड कांदा वगैरे आवडत नाही म्हणून मी बारीक पेस्ट करून घेणार आहे याची. आणि हे पहा, उकडलेला शेंगातला वाटाणा घ्यायचा कधी पण, कारण तो कच्चा वाटाणा भिजत घातलेला असतो ना, तो नाही वापरायचा पावभाजीला कधीच. हा शेंगामधला सोलून हा वाटाणा हा पहा इकडे उकडून घेतला आहे, लगेच उकडतो. आणि हे आहे पहा शिमला मिर्च आणि टोमॅटो. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. थोडी बनवायची असेल तर एक टोमॅटो एक मिरची असं थोडं थोडं सामान वापरू शकता. तर हे पहा, शिमला मिर्च आणि टोमॅटो थोडीशी उकडून घ्यायची, लगेच बारीक होते मिक्सरमध्ये. आणि हे पहा, ह्या बटाट्याच्या फोडी आणि हे खाली पहा इकडं फ्लावर आहे पहा. हे फ्लावर आणि बटाटा कुकरला आपलं 2-3 शिट्ट्या घेतल्या पहा, लगेच गाळ होतो. आणि असंच तुम्ही शिजवलं तरीसुद्धा पटकन शिजतं. तर हे बटाटा आणि फ्लावर हा उकडून घेतला आहे. आता हे सगळं बारीक करते, फक्त वाटाणे तेवढ्याला असेच ठेवायचे आहेत आपल्याला. तर हे सर्व आता पेस्ट बनवून घेते सगळ्याची. हे पहा, अशा प्रकारे कांदा लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेतलेली आहे. हे पहा, आता टोप गरम झाला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं भरपूर, कारण कांद्याची पेस्ट वगैरे छान अशी परतून निघली पाहिजे, त्यासाठी भरपूर असं आपल्याला तेल टाकायचं आहे. पहा, तेलसुद्धा एकदम छान कडक होऊन द्यायचं गरम. आता गरम गरम तेलामध्ये पहा टाकायचं आहे आपल्याला कांद्याची पेस्ट, कांदा लसूण अद्रक. गॅस फास्टच ठेवायचा आणि लालसर असा कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा छान.
छान असं फास्टच ठेवायचं एकदम गॅस आणि चांगलं लालसर पेस्ट होईपर्यंत, कलर येईपर्यंत, कच्चापणा जाईपर्यंत त्याचं चांगलं परतून घ्यायचं. पहा आपल्याला कांद्याची पेस्ट. आता याच्यामध्ये टाकूया आपण सर्व मसाले वगैरे. हे पहा, हळद एकदम थोडीशी टाकायची. आणि घरामध्ये आपला मसाला जो बनवलेला असतो ना, मिरची, परत धने, सर्व प्रकारचे गरम मसाले, हे सर्व आपण मी मे महिन्यामध्ये ठेवते सगळं मसाला बनवून. हा तो मिक्स मसाला आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे ना ज्याप्रमाणे त्याप्रमाणे तुम्ही करा. तर मी आता 2 टायमाचं पावभाजी बनवणार आहे, तर भरपूर असं मी तिखट वापरणार आहे त्याच्यामध्ये. आणि मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. अगोदर थोडं टाकूया, नंतर मग टेस्ट करून पाहून कमी असेल तर अजून टाकायचं नंतर वरून. आता हे पहा, हे सर्व छान प्रकारे असं परतून घ्यायचं. याच्यात म्हणजे कांद्याची पेस्ट पण आपली परतून होते छान आणि हे मसाले वगैरे पण त्याच्यामध्ये परतून होतं आपलं. मसाला टाकलेला पण चांगलं परतून निघतो खमंग असं. आता टाकायचं याच्यामध्ये पावभाजी मसाला. हे पहा, मी पहिल्यापासून हे एव्हरेस्ट पावभाजी मसाला वापरते. पहा, खूप छान टेस्ट असते ह्या मसाल्याची. आणि पावभाजी बनवली तर हा पावभाजी मसाला हा वापरायचा, त्याच्याशिवाय आपल्याला पावभाजीची टेस्ट सुद्धा नाही येत. पहा, तर हे असं अंगावर उडतं बरं का ते पेस्ट केलेली, तर थोडं लक्ष द्यायचं नाही तर हात. आता मी जास्त बनवणार आहे, टाकते मी अर्ध पॅकेट याचं. छोटं पाकिट तुम्ही वापरू शकता, छोटेवालं. हे मोठं आहे तर हे मी आधी 2 वेळा वापरले, तर आता शेवटला राहिला होता तेवढा पूर्ण मसाला टाकला मी. थोडीशी भाजी बनवायची असेल तर एवढा सगळा टाकायची गरज नाही. तर मी हा मोठं पॅकेट आहे, तर हे मी 3 वेळा वापरते बाहेर. जास्त भाजी बनवते ना म्हणून 3 वेळा, नाहीतर तुम्ही 4-5 वेळा वापरू शकता थोडीशी भाजी बनवायची असेल तर.
मी बनवते ह्याप्रमाणे तुम्ही नक्की पावभाजी एकदा बनवा, पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही कधीच असं बाहेरची भाजी वगैरे घरातले तुमचे मुलं कुणी मागणार नाही, पहा तुम्हालाच बनवायला लावतील. जबरदस्त अशी भाजी बनते पहा पावभाजी. काय नुसतं बाहेरनं पाव आणायचे मग, आणि अवघड काय बरं, काहीच नाही. सगळ्या भाज्या असतात आपल्या घरात किंवा आणायच्या. आणि लहान मुलांच्या पोटात हे सगळ्या भाज्या शिमला मिर्च, टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि फ्लावर, बटाटा खातात म्हणा मुलं, हे वाटाणा वगैरे, ह्या भाज्या फ्लावर हे असं मुलं आवर्जून खात नाहीत. मग ही मिक्स भाजी जर बनवली ना तुम्ही आठवड्यातनं एकदा बनवायची. लहान मुलं असतील तर त्यांना आठवड्यातनं एक दोन एक वेळा तरी बनवून द्यायची पावभाजी. सगळ्या भाज्या जातात पोटामध्ये. तर आता हे छान आता थोडं बारीक करते गॅस, ते उडतोय मसाला. हे पहा आता मिक्सरमध्ये घेते बारीक याची पेस्ट बनवून. हे पहा टोमॅटो आणि शिमला मिरची उकडलेली त्याची पेस्ट बनवून घेतली पहा. आता हे पेस्ट द्यायची याच्यामध्ये टाकून. हे पहा हे छान मिक्स करायचं. आणि आता हा बटाटा आहे ना, हा बटाटा आणि फ्लावर हे चांगलं असं क्रश करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. तर बटाटा आणि फ्लावर हे पहा उकडलेलं, हे पहा ह्याच्याने असं बारीक करून घ्यायचं. लगेच बारीक होतं, हे काही मिक्सरला लावायची काहीच गरज नाही याची. आणि तुमच्याकडे जर हे नसेल ना हे बारीक करायचं तर तुम्ही ग्लास वगैरे असतो पहा, दाखवतो. हे पहा कुठल्या पण प्रकारचा ग्लास घ्यायचा आणि हे पहा ग्लासाने सुद्धा एकदम छान असं होतं बारीक. हे पहा लगेच बारीक होतं पहा. ग्लासाने पण छान असं बारीक होतं. हे झालं बारीक, आता हे टाकायचं पहा याच्यात. हे पहा आता हे बटाटा, आपण हा बटाटा घेतलाय ना बारीक करून, बटाटा आणि फ्लावर हे टाकायचं. आणि हा पहा वाटाणा शिजून घेतलेला आहे, कारण शेंगातला वाटाणा थोड्या लगेच 5 मिनिटामध्ये शिजून निघतो. आता हे सर्व पहा, ह्या सर्व भाज्या अशा मिक्स करायच्या छान. आता हे सर्व हे खरकटं वगैरे थोडंसं धुवून मी टाकते ते. तर हे पहा हे सर्व आपलं मिक्सरचं भांडं किंवा हे सगळं टोप वगैरे सगळे खरकटं होतं ना भाज्या बारीक केलेलं, ते सर्व पाणी टाकून नाही द्यायचं, उकडलेलं जीवनसत्व त्याचं निघून जातं. तर हे सर्व पाणी आपण याच्यात टाक.
हे पहा, आता याला उकळी यायला लागली. सर्व भाज्या मिक्स केल्या आणि आता याला पहा उकळी यायला लागली का गॅस एकदम मिडियम करून ठेवायचा, नाही तो उडते सर्व भाजी. आता एकदम बारीक करून ठेवायचं. हे पहा इकडे अशी उकळी फुटायला लागली ना त्याला का ते घट्ट असते ना भाजी तर उडते सर्व अंगावरती, इकडे इकडं सगळं गॅसवर उडते शिंतोडे. तर लगेच बारीक करायचा गॅस. हे पहा, आणि खाली डागू नये म्हणून एकदा अशी फिरवून घ्यायची, एकदा फिरवून घ्यायची. हे पहा मस्त छान झाली अशी. आता तुम्ही ही भाजी अशीच एकदम बारीक गॅस करून मंद आचेवर एक 5 मिनिट तुम्ही ना 5 मिनिट किंवा 7-8 मिनिट अशी ठेवून द्यायची मंद आचेवर. छान सगळ्या भाज्या मस्त परत एकत्र छान अशा शिजून निघतात आणि खूप छान अशी टेस्ट लागते. तर चला आता आपण पाव वगैरे भाजायला घेऊया तूप लावून. हे पहा आता मी घरी बनवलेलं तूप आहे, तर हे तूप टाकते पहा मी थोडं त्याच्यात. बटर असेल तर बटर टाकायचं, आता बटर नाही आहे माझ्याकडे आणलेलं. आणि ही छान अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे पहा. ही कोथिंबीर टाकायची. तर ही कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. मस्त छान अशी जरा थोडीशी शिजून निघली ना याच्यामध्ये का भाजीला कोथिंबीरीची वेगळीच टेस्ट लागते पहा. नुसती कच्ची वरून खाण्यात आणि पूर्ण सगळीकडे अशी मिक्स होण्यात. तर छोट्या मुलांना अशी कोथिंबीर वगैरे आवडत नाही टाकलेली, वरून कच्ची काढायला लावतात, नको बोलतात. तर अशी भाजीमध्येच द्यायची टाकून थोडीशी आणि नंतर ज्यांना पाहिजे त्यांनी वरतून अजून घेऊन खायचं. तर ही अशी थोडी शिजून निघली का ह्या कोथिंबीरीचं सुद्धा जीवनसत्व जातं भाजीमध्ये, चवीला पण खायला छान लागते अशी. तर हे पहा अशा प्रकारे ठेवून द्यायची 5 मिनिट. हे पहा पाव जे आहेत हे अशा प्रकारे मधून आहे ना कट करून घ्यायचं थोडं. हे पहा असं सुरीने असं कट करून घ्यायचा पाव अशा प्रकारे. तुम्हाला जर बटर लावून तूप लावून भाजून घ्यायचं असेल तव्यावर तर अशा प्रकारे काप. हे पहा आता तूप टाकून घेतलं आहे मी हे घरी बनवलेलं. आणि हे पहा आता अशा प्रकारे तुम्ही पाव भाजू शकता. छान असं.
छान असे खमंग पाव भाजून घ्यायचे.
झालं का?
हे पहा, छान असे पाव भाजून झाले. तर हे पहा कसली आता छान याला तरी पण आली आहे पहा भाजीला. आणि हे पहा कसली घट्ट एकदम मस्त घट्ट घट्ट अशी भाजी झाली आहे छान अशी. तर पहा कशी भाजी झाली बनली, एकदम हॉटेलसारखी भाजी आहे आपली. हे पहा आपले पाव भाजलेले आणि भाजी आपली तयार आहे. तर चला त्याच्यावरती असं छान कांदा कांदा टाकायचा, छान अशी कोथिंबीर वगैरे टाकायची. आणि हे पहा त्याच्यामध्ये बटर असेल तर बटर टाकायचं किंवा आपण घरी बनवलेलं तूप असेल तर तूप टाकायचं. तर कशी वाटली पावभाजी डिश पहा, हॉटेलसारखीच वाटली का नाही घरच्या घरी आपल्याला, तर नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे नक्की पावभाजी बनवा. पाहुणे आले तर दुसरे काय पदार्थ बनवण्यापेक्षा अशी पावभाजी बनवा, छान सगळे आवडीने खातील. आणि एकदा जर बनवली तर तुम्ही तुमच्या घरातले कधीच बाहेरची विकत खाणार नाहीत, घरामध्येच बनवून मागतील तुम्हाला. तर एवढी जबरदस्त अशी चविष्ट झालेली आहे पावभाजी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कमेंट करून नक्की सांगा, इतरांनासुद्धा शेअर करा ही पावभाजीची व्हिडिओ आवडली तर तुम्हाला. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.